जय शिवराय मित्रांनो. आज चालू असलेल्या भव्यदिव्य अशा श्री गणेश केसरी मैदानातील आदतचा सेमी क्रमांक 4 सुटला आणि 4मध्ये सुंदर अशी मित्रांनो काटाकीर लढत चालू झाली. मित्रांनो, सेमी क्रमांक 4मध्ये होता ज्या जोडने पुसेगाव हिंदकेसरी ओरिजिनल एक नंबरचा मानकरी ठरले तो जोड म्हणजेच मित्रांनो आदत किंग सचिन आणि लक्षा. मित्रांनो, सेमी क्रमांक 4 हा डबल पळाला, मात्र मित्रांनो त्यामध्ये सुद्धा सचिन आणि लक्षाने पुन्हा एकदा डबल पळून सिद्ध केले व सुट्टा निकाल घेत मित्रांनो फायनलसाठी पात्र झाले आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा जेव्हा अर्ध्या गाड्या सुटून आल्या होत्या तेव्हासुद्धा मित्रांनो सचिन आणि लक्षा सुंदररित्या पळून सुट्टा निकाल घेत मित्रांनो तेव्हासुद्धा गाडी एक नंबर उतरली होती व फायनलसाठी पात्र झाली होती. मात्र काही गाड्या सुटल्यामुळं हा सेमी डबल पळवण्यात आला. तर मित्रांनो, फायनलमध्ये सचिन आणि लक्षा एक नंबर करणार का, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मित्रांनो, माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.